आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? काय प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन एक पृथ्वी एक आरोग्य ही जी काय पहा दोन हजार पंचवीसची थीम आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, एक पृथ्वी एक आरोग्य. समजलं? इराणमधून भारतीय व्यक्तींना सुटकेसाठी जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणतं ऑपरेशन राबवण्यात आलं होतं? बघा ऑपरेशनवर या ठिकाणी भरपूर प्रश्न येतात. तर ऑपरेशन सिंधू लक्षात ठेवा मित्रांनो, इराणमध्ये जे काही आपले भारतीय व्यक्ती होते त्यांना भारतामध्ये आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू हे ऑपरेशन राबवलं होतं. पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, I C C hall of the फेममध्ये समावेश होणारा महेंद्रसिंग धोनी हा कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा अकरावा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, अकरावा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, अहमदाबादमध्ये दुर्दैवी दुर्घटनाग्रस्त झालेले विमान कोणत्या कंपनीचं होतं? तर एअर इंडिया. लक्षात ठेवा मित्रांनो, अहमदाबादमध्ये दुर्दैवी घटना झालं तर ते विमान कोणतं होतं? Air India. पुढचा प्रश्न मित्रांनो, बारावी पुरुष हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस म्हणजे बारावी पुरुष हॉकी आशिया चषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? ही स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान खेळली जाणार आहे. तर मित्रांनो या स्पर्धेचं आयोजन कोणत्या ठिकाणी होणार आहे? ते मित्रांनो आपल्या मुंबई महाराष्ट्रामध्ये याचं आयोजन होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, मुंबईमध्ये. अहोरात्र, काय प्रश्न आहे पहा, अहोरात्र या शब्दाचा संधीचा विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो अहोरात्र म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन अहन अधिक रात्र याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. मराठी भाषेच्या अभिजात दर्जासाठी पाठपुरावा करण्यासाठी नव्याने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? तर मित्रांनो कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? तर श्री ज्ञानेश्वर मुळे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, ज्ञानेश्वर मुळे. पुढचा प्रश्न मित्रांनो, केशव सूत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचं नाव काय आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, केशव सूत. तर मित्रांनो कृ के दामले, लक्षात ठेवा, हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? गोडवा तर आपल्याला दिसताना दिसता मित्रांनो हे काय आहे? भावाचक नाम बघा, गोडवा, त्याच्यानंतर गरिबी, गुलामगिरी हे काय बघा या ठिकाणी भावाचक नाम आहेत. नेक्स्ट बघा, कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीट सुद्धा येणार आहेत. असं समजलेलं आहे की आपली दहा ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही दहा दहा बारा पंधरा दिवस आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे पहा, पूर्णपणे आपल्याला हंड्रेड पर्सेंट द्यायचे आहे बघा, जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे. कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधन सुद्धा या ठिकाणी चांगलं आहे बघा, पंधरा हजार रुपये मानधन आहे, पंधरा हजार रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा, यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे पहा.
कोतवाल भरतीचा चान्स मित्रांनो अजिबात सोडू नका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत. पहा आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे. बघा जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे. बघा संधी मिळालेली पहा, नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किनारा किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा. आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं दहा हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संध्या येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होतील का नाही, आणि जेव्हा रिक्त होतील तेव्हा खूप टाईम गेलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. पुढीलपैकी कोणता गट हा समानार्थी शब्दाचा आहे? समानार्थी शब्दांचा गट या ठिकाणी ओळखायचा आहे. तर बघा मेघ, त्याच्यानंतर जलद, घन हे काय मित्रांनो समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो युवा, काय प्रश्न आहे, युवा नामाचे विरुद्धलिंगी रूप आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार युवती. काय पहा युवाचा काय होईल पहा युवती होईल. नेक्स्ट आहे बघा, यावर्षी बाजारामध्ये सूर्यफुलाची खूप आवक आहे या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं आवक खाली अंडरलाईन आहे पहा, कशा खाली आवक खाली अंडरलाईन आहे, तर आवकच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल पहा जावक, लक्षात ठेवा जावक. नेक्स्ट आहे बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला टिंबटिंब असे म्हणतात. तर मित्रांनो त्याला शब्द असे म्हणतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहातील त्याला जर अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. कातडे ओढणे बघा म्हणजे डोळ्यावर कातडे ओढणे या वाक्प्रचाराचा विरुद्धार्थ सुचवणारा वाक्प्रचार कोणता आहे बघा. आपल्याला विचारलंय डोळ्यावर कातडे ओढणे, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल, डोळ्यात तेल घालून पाहणे हे काय होईल बघायचं विरुद्धार्थी वाक्प्रचार होईल पहा. समजलं? इथं काय बघा डोळ्यावरचं कातड ओढणे म्हणजे डोळ्यात तेल घालून पाहणे याचा विरुद्ध होईल. खालील गटामधून अल्पप्राण व्यंजनाचा गट आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो अल्पप्राण गट याचा ओळखायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, क ज न प हे काय आहेत बघा या ठिकाणी अल्पप्राण व्यंजनाचा गट आहे. मोठ्या व्यक्तीच्या आश्रयाने त्याच्या संगतीमधील लहान व्यक्तीचा फायदा होणे या अर्थासाठी योग्य तो पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर त्यासाठी बघा योग्य पर्याय ऑप्शन क्रमांक ए गाड्याबरोबर नळ्याची जत्रा हे काय बघा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या उदाहरणामधून या ठिकाणी तत्पुरुष समासाचे उदाहरणे असलेले योग्य पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. बघा तत्पुरुष कोणता तत्पुरुष, तर मित्रांनो कृदंत तत्पुरुष, लक्षात ठेवायचं बघा कृदंत तत्पुरुष समासाचे उदाहरण आपल्याला ओळखायचे आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रंथकार, कुंभकार, शेतकरी हे काय आहेत पहा कृदंत तत्पुरुष समासाचे काय आहेत उदाहरण आहेत पहा. ग्रंथकार, कुंभकार, शेतकरी, कामकरी, समजलं नाही. आणि विद्या सुद्धा नाही, द्रव्य सुद्धा नाही म्हणजे पैसे पण नाही आणि विद्या म्हणजे शिक्षण पण नाही, तर हा म्हणजे काय, तर याचं योग्य उत्तर काय बघा ऑप्शन्स क्रमांक तीन ठणठण पनपाळ, लक्षात ठेवा ठणठण पाळ हे काय बघायचं योग्य उत्तर आहे पहा ठणठण. प्रश्न पुढचा काय पहा, सत्यार्थ प्रकाश या शब्दामध्ये संधी झालेले अनुक्रमे मूळ ध्वनी, स्वर, व्यंजन किती आहेत? तर मित्रांनो मूल ध्वनी किती आहेत, पंधरा आहेत, स्वर या ठिकाणी सहा आहेत आणि व्यंजन या ठिकाणी नऊ आहेत. बघा पंधरा मूल ध्वनी, सहा स्वर आणि नऊ या ठिकाणी व्यंजन आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, समजलं, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न मित्रांनो, किल्ल्यांचा जुडगा, बघा किल्ल्यांचा जुडगा तसं केळ्यांचा काय असतं बघा, तर केळ्यांचा असतो मित्रांनो लोंगर, लक्षात ठेवा लोंगर. नेक्स्ट बघा, आंबा चवीला गोड होता, आंबा चवीला गोड होता या वाक्यामध्ये चतुर्थीच्या उपपदार्थाचा अर्थ काय सांगा पटकन. आंबा गोड होता तर विषय मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा विषय. नेक्स्ट आहे मित्रांनो, शुद्ध लेखन नियमानुसार योग्य शब्दांचा पर्याय कोणता? तर मनस्थिती आणि ऑप्शन क्रमांक एक काय या ठिकाणी बघा मनस्थिती आणि मातृश्री हा या ठिकाणी योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुणी काही म्हणा कुणी काही म्हणू या सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? तर मित्रांनो हे काय अनिश्चित सर्वनाम आहे, लक्षात ठेवा अनिश्चित सर्वनाम. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पाय टाकूनी जाळात बसला, काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, पाय टाकूनी जाळात बसला आणि औदुंबर या काव्यपंक्ती शब्दशक्तीमधील कोणत्या प्रकारामधल्या आहेत? चला या ठिकाणी शब्दशक्तीवर आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर लक्षणात्मक व्यंजना हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्पर्धेमध्ये गुणानुक्रमाने पहिला, दुसरा, तिसरा असे स्पर्धक निवडले जातील तर अधोरेखित शब्दांचा विशेषण प्रकार आपल्याला ओळखायचा आहे पहा. विशेषण प्रकार या ठिकाणी ओळखायला लावला आहे. तर मित्रांनो पहिला, दुसरा, तिसरा हे काय बघा या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा हे क्रमवाचक विशेषण आहेत, लक्षात ठेवायचं बघा. पहिला, दुसरा, तिसरा हे काय आहेत क्रमवाचक विशेषण आहेत पहा. रसिक हा शब्द टिंबटिंब आहे, काय प्रश्न आहे पहा, रसिक हा शब्द टिंबटिंब आहे, चला द्या उत्तर.
तर प्रत्यय घटित शब्द आहे मित्रांनो. रसिक हा शब्द कसा आहे? तर प्रत्यय घटित शब्द आहे. समजलं? प्रत्यय घटित. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढील वाक्यामधील अधोरेखित उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. पहा, प्रेम केलं की आपल्याला कविता सुचते. सांगा पटकन, प्रेम केलं की आपल्याला कविता सुचते. या ठिकाणी अधोरेखित की खाली अंडरलाईन आहे. पहा, या ठिकाणी की, प्रेम केलं की खाली काय अंडरलाईन आहे. तर मित्रांनो हे काय आहे? तर प्रेम केलं की कविता सुचते. तर मित्रांनो हे संकेतदर्शक आहे, लक्षात ठेवा, संकेतदर्शक. समजलं? संकेतदर्शक. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे की काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? सांगा पटकन. तर मित्रांनो कोणतं वाक्य बघा, काल सकाळी बाजूच्या मैदानात, काल सकाळी बाजूच्या मैदानावर, या ठिकाणी अंडरलाईन एवढ्या खाली. तर मित्रांनो हे काय आहे? तर विधेय विस्तार आहे. ऑप्शन क्रमांक एक विधेय विस्तार आहे. समजलं? त्याने आपल्या मुलीस कालच सासरी पाठवली. काय प्रश्न आहे पहा, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली या वाक्यामध्ये प्रयोग कोणता आहे? तर कर्मभावे संकर प्रयोग आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कर्मभावे संकर प्रयोग. नेक्स्ट आहे मित्रांनो, एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते पहा. पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते पहा. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक चार, लाला लजपत राय. लक्षात ठेवा मित्रांनो, लाला लजपत राय याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एक टिंबटिंब या भारतातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर होत्या. पहिल्या महिला स्त्री डॉक्टर कोण होत्या? तर रखमाबाई सावे होत्या. लक्षात ठेवा, रखमाबाई सावे. समजलं? टिंबटिंब यांच्या नीलदर्पण या नाटकाने नील उत्पादक शेतकऱ्यांची हलाखीची स्थिती सर्व समाजाच्या नजरेस आणली. तर दीनबंधू मित्र यांच्या नीलदर्पण, बघा दीनबंधू मित्र यांच्या नीलदर्पण हे जे काही नाटक आहे बघा, या नाटकाने जे काही नीळ उत्पादक शेतकरी यांची जी काही हलाखीची स्थिती आहे ही सर्वांच्या समोर मांडली होती पहा. भारत सरकारने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापन केली होती. सांगा पटकन कुणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन एस फाजल अली. लक्षात ठेवा, भारत सरकारने एस फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली होती पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, या ठिकाणी आपल्याला अयोग्य पर्याय ओळखायचा आहे, म्हणजे चुकीचा पर्याय या ठिकाणी ओळखायला लावलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणारे सदस्य किती आहेत पहा, अठ्ठेचाळीस, एकदम बरोबर. महाराष्ट्राच्या विधानसभे म्हणजे आमदार किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी, बरोबर. महाराष्ट्राच्या विधान परिषदेत सदस्य किती आहेत पहा, अठ्ठ्याहत्तर, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी सगळे विधानं बरोबर आहेत, या ठिकाणी कोणतंच विधान चुकीचं नाही.
टिंबटिंब काय प्रश्न आहे पहा, टिंबटिंब मंत्रिमंडळाचं नेतृत्व करतात. बघा टिंबटिंब मंत्रिमंडळाचं नेतृत्व करतात. मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडल्या जातात. तर त्यांचं नाव विचारलं आपल्याला, तर यांचं नाव आहे ऑप्शन्स क्रमांक तीन पंतप्रधान. पंतप्रधान मंत्रिमंडळाचं काय करतात? नेतृत्व करतात. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होतं? तर मित्रांनो पावसाळी अधिवेशन कुठं होतं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक एक मुंबई या ठिकाणी होतं. पहा पावसाळी विचारलंय बघा, नागपूरला मारायचं नाही आपल्याला. सर्व धर्मातील उद उदात्त तत्वाचा समन्वय करून टिंबटिंब याने दीन ए इलाही हा धर्म स्थापन केला. तर मित्रांनो या ठिकाणी पहा अकबर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवायचे अकबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, बुधभूषण हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? बुधभूषण हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर छत्रपती संभाजी महाराज यांनी मित्रांनो बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला. पहा लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराज यांनी. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस. बघा बादशहाच्या तंबूवर सोन्याचा कळस होता, हे कापणारे कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा बघा संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण हे होते. पहा सात संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुषांचं प्रमाण किती टक्के आहे? माणसाचं प्रमाण किती टक्के आहे? तर एक्कावन्न पॉईंट पाच टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? चला द्या उत्तर. तर बघा ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा खालीलपैकी कोणतं राज्य हे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेलं नाही? नाही विचारलं आपल्याला. तर केरळ मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे. बाकी बघा तमिळनाडू, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल हे काय बघा भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले राज्य आहेत. भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर मित्रांनो हे जयपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं रॉक गार्डन, कुठं? जयपूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी चुकीचं पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन ऋग्वेद संहिता विविध देवतांची स्तुती करणारे सूक्ती आहेत, हे या ठिकाणी चुकीचं आहे. पहा पुढचा प्रश्न एकदम महत्त्वाचा आहे. पहा शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात? शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा अस्थिमज्जा. अस्थिमज्जेमध्ये काय होतं मित्रांनो, या ठिकाणी लाल पेशी तयार होतात. कुठं? अस्थिमज्जेमध्ये. शक्तीचं मूल्य काय आहे? काय प्रश्न आहे मित्रांनो, शक्तीचं मूल्य कसं असतं? तर बल गुणाकारामध्ये वेग. हे काय झालं बघा, शक्ती म्हणजे पॉवर, बल गुणाकारामध्ये वेग, हे झालं बघा शक्तीचं मूल्य.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अवकाश विज्ञान आणि तंत्रज्ञान केंद्राची स्थापना एकोणीसशे पासष्टमध्ये कोणत्या ठिकाणी करण्यात आली? कोठे करण्यात आली? तर तिरुअनंतपुरम या ठिकाणी मित्रांनो अवकाश विज्ञान आणि तंत्रज्ञान केंद्राची स्थापना एकोणीसशे पासष्टमध्ये तिरुअनंतपुरम या ठिकाणी करण्यात आली. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटना टिंबटिंबला मान्यता देते. तर बघा, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांना या ठिकाणी मान्यता देते. पहा.